अमुक ठिकाणी गेलो आणि आम्हाला चकवा लागला, हे वाक्य आपण अनेकदा ऐकतो. पण हा चकवा लागणे म्हणजे नेमकं काय? अचानक दिशाभूल होणं, रस्ता सापडत नसताना एकाच ठिकाणी पुन्हा पुन्हा फिरत राहणं, हा भूताखेताचा प्रकार आहे की यामागे काही नैसर्गिक कारण आहे? अनेकांना वाटतं की अपघात होऊन मृत्यू झालेल्या लोकांचा आत्मे किंवा भूतप्रेत यामुळे हा चकवा लागतो. काही लोक याला रानभूल किंवा आदिवासी भागात झोटिंग असंही म्हणतात आणि पूर्णपणे अलौकिक शक्तींशी जोडतात. पण सत्य यापेक्षा खूप वेगळं आहे. अभ्यासकांच्या मते चकवा लागणं हा कोणताही अनैसर्गिक प्रकार नाहीये, तर हा एक शुद्ध नैसर्गिक भ्रम आहे. याचं मूळ आहे वनस्पतीशास्त्र. जंगलातील किंवा रानावनातील काही विशिष्ट झाडं आणि वेली आपल्या पाना फुलांमधून एक खास प्रकारची उग्र ऊर्जा किंवा गंध उत्सर्जित करतात. जेव्हा आपण या झाडांच्या खूप जवळ जातो, तेव्हा हा गंध आपल्या मेंदूवर आणि स्नायूंवर थेट परिणाम करतो. हा परिणाम एखाद्या सौम्य भूल दिल्यासारखा असतो. यामुळे आपलं डोकं गरगरायला लागतं, दिशाभूल होते, आपल्याला आपण कुठे आहोत हेच करेन असं होतं. याच अवस्थेत व्यक्ती एकाच जागेभोवती पुन्हा पुन्हा फिरते आणि तिला वाटतं की कोणीतरी आपल्याला जाणून बुजून दिशाभूल करत आहे. पण खरं तर हा केवळ त्या गंधाचा मेंदूवर झालेला परिणाम असतो. म्हणजे पुढच्या वेळी कोणी चकवा लागला असं सांगितल्यास त्याला भूताखेताचा प्रकार मानण्याऐवजी त्यामागचं विज्ञान आठवा.